माझी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुढचे पाच महिने आता आपण ताकदीनं सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. महापालिकेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, प्रभाग रचना होतील, त्या प्रभाग रचनेमध्ये आपण लक्ष घालूया. चुकीची प्रभाग रचना होणार नाही यासाठी आम्ही कमिशनरना पत्र लिहिलेलं आहे. राजकीय दबावपोटी कुठं झालं तर उद्या महापालिकेला घेराव घालायला सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते कमी पडणार नाही. कुठेही चुकीची प्रभाग रचना होता कामा नये. कुठेतरी कुणाला तरी फेवर करण्यासाठी म्हणून काही गोष्टी करण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही आणून पाडू, हाही मला इशारा या मेळाव्याच्या माध्यमातून प्रशासनाला त्या ठिकाणी द्यायचा. नियमावली दिलेल्या आहे, त्या नियमावलीप्रमाणे प्रभाग रचना करा. शेवटी उद्याच्या काळात जो निर्णय लोक घेतील, मतदानाचा निर्णय लोक घेतील, तो निर्णय आम्हाला मान्य असणार आहे. या Kolhapur शहरामध्ये लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, दीड लाख एक लाख साठ सत्तर हजार मतं आपल्याला लोकसभेला विधानसभेला दक्षिण आणि उत्तर म्हणून त्या ठिकाणी पडलेलं आहे. म्हणजे पावणे दोन लाख लोक मतं ही महाविकास आघाडी म्हणून या Kolhapur शहरामध्ये आपल्या बरोबर आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. मी मागच्या वेळी काँग्रेस कमिटीच्या भाषणात सांगितलं, या जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा लाख लोकांनी महाविकास आघाडी म्हणून मतदान केलेलं आहे, त्यांना आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. त्या दहा लाख लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या उमेदवारांना मतदान करण्याचं काम लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आज पदासाठी जाणारी माणसं, आपण ज्यांना भरपूर दिलं, सगळं दिलं, ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली. मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही, माणसं येतात जातात, परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाटील आहे, हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगतो. मी कमी पडणार नाही, माणसं येऊ देत जाऊ देत, त्याचा फरक या ठिकाणी पडणार नाही. लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कुणाचं टेन्शन नाही. ज्यांना मोठं केलं ती जातात, हा अनुभव अनेकदा मला या ठिकाणी आलेला आहे. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज जे काँग्रेस कमिटीमध्ये तुम्ही आलेला आहात, तुम्ही एकनिष्ठ म्हणून आलेला आहात, तुमचा निर्णय पक्का आहे की आता काँग्रेस बरोबर राहायचं, बरोबर आहे ना? तुमचा निर्णय पक्का आहे काँग्रेस बरोबर राहायचं. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, माझी इथं आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला आहात. कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या पंधरा दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा कुणी प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगायचं.
तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, ज्याला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेऊ दे. काँग्रेस हा महासागर आहे, काँग्रेस हा मोठा महासागर आहे. काँग्रेसमध्ये एक थेंब पाणी बाजूला गेलं म्हणून या महासागरातलं पाणी आटणार नाही हे मला या ठिकाणी माहित. ज्याला निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेऊ दे. समर्थ ताकद तुमच्या जीवावर लढाई करण्याची बंटी पाटलाची आणि शाहू महाराजांची या ठिकाणी ताकद आहे. आमची ताकद मोठी आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा तो होऊ दे. परंतु शेवटच्या पंधरा दिवसात, शेवटच्या आठ दिवसात, पुढचे चार महिने माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करायचं आणि शेवटच्या अर्धा दिवसात कोण इकडचं तिकडं झालं तर माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार आहे, जाहीरपणे मी सांगतो. माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार. मी पंधरा दिवस घरला जाणार नाही, त्याच वॉर्डात बसणार आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दाखवून या ठिकाणी. कारण की शेवटी निष्ठा असेल तर त्या निष्ठेनं आपण सगळे राहूया. मी कुठं कमी पडत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही कुठं कमी पडत असेल तर आम्हाला हात धरून सांगा, बंटी पाटील तू चुकतोयस, हे दुरुस्त कर. ते दुरुस्त करण्याचं काम निश्चितपणे मी या ठिकाणी करेन. कारण की मी मोठा झालोय, तुमच्यातून मोठा झालोय. गल्लीच्या कोपऱ्यावर कट्ट्यावर बसून हा बंटी पाटील मोठा झालेला आहे. आभाळातनं बंटी पाटील पडला आणि आमदार झाला असं झालेलं नाही. संघर्ष नव्याण्णव साली मी काय केला हे करवीर मधल्या लोकांनी या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून माझं जरी चुकत असेल तरी तुम्ही हात धरून सांगा की हे चुकतंय, दुरुस्त करा. आम्ही दुरुस्त करायला त्या ठिकाणी तयार आहेत. आदरणीय महाराजांचं ज्येष्ठत्वाचं नेतृत्व आमचं आहे, ते मला देखील सांगू शकतात कुठं चुकत असेल तर बंटी पाटील या मार्गाने या ठिकाणी जायचं आहे, ही भूमिका आपण या ठिकाणी घ्यायची आहे. अनेक अफवा, अनेक गोष्टी पसरत असतात. उद्याच्या पाच महिन्यामध्ये सातत्यानं अफवा पसरायचं काम सातत्याने या ठिकाणी होत असतं. मला आपल्याला खात्री द्यायची आहे, आपण काँग्रेस म्हणून या ठिकाणी राहायचं आहे. कुठल्याही अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. कोण काय सांगतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. माझ्या देखील, माझ्या बाबतीत देखील अनेक अफवा पसरायचं काम ही मंडळी सातत्याने या ठिकाणी करतात. असं होणार आहे, उद्या असा निर्णय होणार आहे, परवा असा निर्णय होणार आहे. मी या पक्षामध्ये आहे, आयुष्यभर काँग्रेस म्हणून मी काम करणार आहे, हे मला मुद्दा म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी आता बाजूला ठेवूया. आता मिशन कोल्हापूर महापालिका, मिशन जनतेची महापालिका, मिशन कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसचा महापौर बसवणं हे एकच टार्गेट उद्याच्या पाच महिन्यामध्ये आपलं असणार आहे.